छावा चित्रपटात चुकीचा इतिहास, इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना धमकी. धमकी प्रकरणावर इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांनी दिली प्रतिक्रिया. कोल्हापुरातील इतिहास अभ्यासक इंद्रजीत सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. छावा चित्रपटावर भूमिका मांडताना ब्राह्मणद्वेष पसरवत असल्याचा आरोप करणारा फोन नागपुरातील डॉक्टर प्रशांत कोरटकर नामक व्यक्तीने केला. इंद्रजीत सावंतांनी सोशल मीडियावरती कॉल रेकॉर्डिंग टाकून याची माहिती दिली होती. फोन करणाऱ्या व्यक्तीनं सावंत यांना धमकी देताना मुख्यमंत्री फडणवीसांचं नाव घेत वक्तव्य केलं. जिथं असाल तिथे येऊन ब्राह्मणांची ताकद दाखवू, तुम्ही कितीही मराठी एकत्र करा, असं म्हणत इंद्रजीत सावंतांना अर्वाच्य भाषेत शिवीगाळ करण्यात आली आहे.
म्हणजे समजून जा तुम्ही काय करायचं आता.
म्हणजे काय?
ठीक आहे. आता मुद्दा असा आहे की तुम्ही ज्या रेफरन्सचा बोलले ना त्याच्यामध्ये संभाजी महाराज काय करत होते हे पण सांगा ना लोकांना.
हम्म. हम्म. काय करत होते?
ते पुस्तक तुम्ही ज्याचा रेफरन्स दिला ते बोलले ना तुम्ही की संभाजी महाराज अय्याश होते, हे सांगा ना त्याच्यामध्ये.
कुठलं पुस्तक? कोण म्हटलं? कुठल्या पुस्तकाचा रेफरन्स दिलाय?
तुम्ही दिला ना पुस्तकात ज्या ज्या विदेशी माणसाचा तुम्ही उल्लेख दिला.
कुठल्या?
साहेब, ब्राह्मणांबद्दल एवढं वक्तव्य करू नका. तुम्ही ब्राह्मणांच्याच मुख्यमंत्र्यांच्या हक्कात आहे, लक्षात घ्या ही गोष्ट.
म्हणजे काय करणार आहेत मग ते?
नाही नाही, ब्राह्मणांच्या शासनामध्ये तुम्ही काम करताय, लक्षात ठेवा.
हे कुणी सांगितलं?
आणि राम रामचंद्र अमात्य कोण होते, बाजीप्रभू कोण होते, महाराजांना कोणी वाचवलं हे हे लक्षात ठेवा. तुम्ही
कुणी वाचवलं?
कोणी वाचवलं?
सांगा ना.
बाजीप्रभू नसते तो महाराज नसा जिवंत, लक्षात ठेवा.
अरे हे कुणी सांगितलं तुम्हाला नवीनच?
काय नवीनच पावनखिंडी कोण होतं?
बाजीप्रभू नसते तर मा <laughs> काय तुम्ही बोल.
महाराज गेले तुमचे पळून,
कोण
तुमचे महाराज गेले पळून.
पळून गेले?
मग
काय बोलताय तुम्ही? तुम्ही शुद्धीत आहात का?
साहेब इतिहास पूर्ण वाचा, लक्षात घ्या.
नाही नाही, तुम्ही शुद्धीत आहात का?
ब्राह्मणांवर फक्त ब्राह्मणांना बोलल्याने तुमचं काही होणार नाही, लक्षात घ्या.
काय होणार नाही म्हणजे मी कुठं बोलतो?
ब्राह्मणांना शिव्या दिल्याने काही नाही. तुम्ही इतके असाल ना, तुम्ही म्हणता ब्राह्मणांमुळे संभाजी महाराजांना पकडलं,
कधी शिवी दिली? असं मी नाही म्हणत. तो जो रेफरन्स फ्रान्सिस मार्टिन,
तुम्ही म्हटलं. कोणता रेफरन्स दिला तुम्ही? कोणता दिला रेफरन्स?
तुम्ही ऐक, ब्रिटिशांचा नाही,
ब्रिटिशांचा. जेम्स लेनचं पुस्तक वाचा ना, सांगा ना लोकांना जेम्स लेननी काय म्हटलं तर सांगा ना मग लोकांना.
ते कशाला घाणेरडं सांगू
का काय का काय का का तुम्ही म्हणजे सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल, तुम्ही सोयीस्कर सांगाल का?
का? ते घाणेरडी गोष्ट, ती घाणेरडी गोष्ट. अरे सोयीत उद्या कोणी येईल
Who is तुम्हाला काय माहिती आहे शिवाजी महाराज?
मग तुम्हाला माहित आहे?
तुम्ही का बोलला लोकांना?
तुम्हाला माहित आहे?
तुम्ही कोल्हापूरला जिथे असाल ना, लक्षात ठेवा, ब्राह्मणांची ताकद कमी समजू नका, लक्षात घ्या.
हा हा होय का?
तुम्ही तुम्हाला वाटत मराठा मोळा महाराष्ट्र माझा, ब्राह्मणांची ताकद काय आहे?
हम्म
शिवाजी महाराजांच्या पूर्ण अष्टप्रधानमध्ये चेक करा कोण ब्राह्मण होतं तर, कळलं?
हम्म
तुम्ही आपल्याला कुठलं एबीपी माझा आणि कोणतं एबीपी कोणतं चॅनल मिळाल्या त्याच्यामुळे फक्त स्वतःची टीआरपी वाढवण्यासाठी करू नका.
हम्म.
ब्राह्मणांची अवकात काय आहे तुम्हाला दाखवू एका एक दिवस, आणि तुम्ही जिथं म्हणाल तिथे येतो. किती मराठी एकत्र करा तुम्ही, लक्षात घ्या.
या गोष्ट या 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 दम असेल तर या.
हा, समजलं?
शिवाजी महाराजांचा
ब्राह्मणांबद्दल इतके वाईट विषारी विषारी करू नका.
काय बोललो विषारी? काय बोललो विषारी सांगा.
काय विषारी बोलले तुम्ही? कुठल्या कुठल्या रेफरन्सने बोलले? कुठल्या पुस्तकाच्या रेफरन्सने बोलले तुम्ही? काय माहिती आहे तुम्हाला?
अहो तुम्ही सांगा ना, तुम्ही सांगा.
कुठला कुठला विदेशी माणूस इथे आला इतिहास जमा करायला, मला सांगा ना.
<laughs> तुम्ही शुद्धीत नाही आहेत बहुतेक.
एक लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांना देशापर्यंत पोहोचवणारा भालजी पेंढारकर पहिला ब्राह्मण होता, लक्षात घ्या.
त्यात हो का?
नाही तर तुमचा छत्रपती कुठे गेला असता काही माहित नसतं पडलं, लक्षात घ्या.
आता ऐका, तुमचं नाव काय?
बाबासाहेब पुरंदरे कोण होता? ब्राह्मण होता. पण तुम्हाला ब्राह्मण इतका द्वेष इतका?
ऐका ऐका ओ, तुमचं नाव काय? काय बोलताय तुम्ही नागपूरहून?
माझं प्रशांत कोरटकर, गुगलवर सर्च करा.
प्रशांत कोरटकर.
हा,
इथनं पळायचं काय? हे असली तुझ्यासारखी लई बघितल्यात. ए हॅलो, हा बोल.
तुझ्या तुझ्या बहीण ब्राह्मणाला बोलशील ना, लक्षात ठेव. तुझ्या तुझ्या कोल्हापूरला येऊन माहिती
<laughs> हे
ब्राह्मणाचा शब्द काढशील ना ज्या दिवशी परशुरामाचा,
बघ, परशुरामाला आमच्या श्रीरामानं की नाही, बघ परशुरामाला की नाही आमच्या श्रीरामानं चार वेळा.
लक्षात ठेव. याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल बोलशील ना, काय तुमची तुमचा इतिहास ब्राह्मणाशिवाय जाऊ शकत नाही. ब्राह्मणाची बुद्धी आहे म्हणून माझं
असं कोणी सांगितलं? सांगितलं तू जे काय बोललायस की नाही.
तुमची अवकाश नाही आहे. तुम्ही काय करता?
<laughs> अरे मूर्खा, तिथं
चालेल, तुझ्या घरातील मारील, जास्त करू नको.
ये ये ये
ब्राह्मणाबद्दल बोल बोल ज्या बोलशील ज्या, हे बघ लक्षात ठेव, याच्या हे बघ इथे याच्या हा तुझा फायनल कॉल आहे.
ये कोण बामण? ए चल फुट.
याच्यानंतर ब्राह्मणाबद्दल एक शब्द काढशील ना, चॅनलच्या चॅनलच्या स्टुडिओ मारेल तुला.
बघ बामणा ए फायदा ए काय जाहीर काय तुला सांगतो, कोण बामण आणि कुठली काय असली उडवतय मी.
हे
संभाजी राजाने की नाही, ए अरे संभाजीराजाने हत्तीच्या पायी देऊन मारलंय हन्नाजी दत्त.
ब्राह्मणामुळे तुम्ही आहे रे, तुम्ही काय सांगता आम्हाला? तुझ्या हत्तीच्या पायी जायचो साल्या. संभाजी महाराजा मारलं,
<laughs> हा तुझी लायकी कळते, उद्या भेटू.
आरामखोर. काय भेटू तू सांगतो?
आल्या सांगतो तू हरामखोरा मला.
तुझ्या शिव्या दिल्यास ना त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मला देता येतात, पण तुझ्यावर संस्कार आहेत ना ते तुझे पेशवाईचे काय.
हा बे, तू मला सांगू नको. तू संभाजी, तू लोकांच्या ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला? ब्रिटिशांचा इतिहास सांगतो का मला?
अरे तुझ्या तुझ्या तुझ्यावर ना घटकुंचिकीचे संस्कार आहेत.
अबे बाबा महाराज बाळासाहेब पुरंदर, बाबासाहेब पुरंदरने काय लिहिलं इतिहास ते वाच पहिले. तुला बाबा बाबा बाबासाहेब बद्दलही प्रॉब्लेम आहे, तुला तुला याच्याबद्दलही प्रॉब्लेम आहे, तुला पेंढारकरबद्दल प्रॉब्लेम आहे.
<laughs> अरे त्या पेंढारकरनंच संभाजी महाराजांची बदनामी केली मोहित्यांची मंजुळा थोरात थोरातांची कमळा पिक्चर काढून. तू सांगू नकोस.
अरे तर तेव्हा काय केलं, तेव्हा केलं ना, तेव्हा तेव्हा काय नाही केलं तुम्ही? तुम्ही कुठे गेले होते तेव्हा?
अरे त्याला तुझं तू करायचं होतंस ना.
तुला तुझं शिर्के ब्राह्मण होता का? संभाजी महाराजांना फसवणारा शिर्के कोणता ब्राह्मण होता का?
हे बघ हे बघ हे लई शहाणा आहेस तिथं नागपूरमध्ये बसून.
हरामखोरा. ते
हे बघ तुला तुझ्या शिव्या दिल्यास की नाही त्याच्यापेक्षा जास्त शिव्या मी देऊ शकतोय.
तुझ्या तुझी तर काढतो. हा,
काय माझ्यावरती संस्कार नाहीत, तुझे संस्कार ते आहेत आई बहिण शिव्या द्यायचे काय सगळे शिव्या
तू तू एक लक्षात घे, तू एक लक्षात घे, मा तुझे काय संस्कार आहे? तुमच्या ब्राह्मणाचे पाय चाटू चाटू तुम्ही मोठे झाले का काही?
आहेत जा फुट फुट.
ब्राह्मणाचे पाय चाटू चाटू मोठे झाले तुम्ही. तुम्ही काय सांगता?
तुम्ही जे काही दाखले ऐतिहासिक दिले होते छावा चित्रपटानंतर शिर्के घराण्याबाबत, त्यानंतर तुम्हाला आता कोरटकर नावाच्या व्यक्तीनं धमकी दिलेली आहे. अ, या धमकीचा काय आशय आहे आणि या धमक्याने घाबरून जाणार तुम्ही आहात का?
मी शाहू महाराजांचा विचारांचा पठ्ठ्या आहे, राजर्षी शाहू महाराजांचा. घाबरायचा वगैरे काय प्रश्नच नाही.
फोन कर.
खरं तर ज्या पद्धतीनं ही व्यक्ती शिवाजी महाराजांच्याबद्दल संभाजी महाराजांच्याबद्दल बोललेली आहे तो महत्त्वाचा विषय आहे. माझ्या धमकीचा विषय हा महत्त्वाचा नाही मला आलेला, कारण ह्या अशा अनेक येत असतात वारंवार सोशल मीडियातून आणि याच्यातून. पण इतक्या खालच्या पातळीवर जाऊन जो उन्माद दाखवलेला आहे, मुख्यमंत्री विशिष्ट समाजाचे आहेत, त्यांचं राज्य आहे आणि त्याच्यात तुम्ही बोलताय तुम्हाला हे करू ते करू, परशुरामाचा परशु वगैरे असं काय काय जे बोललेले आहेत ते चुकीचं आहे. कारण महाराष्ट्रानं असा उन्माद याच्या अगोदर फक्त दुसऱ्या बाजीरावची जी पेशवाई होती त्यावेळेला बघितलेला होता आणि परत एकदा असाच उन्माद या व्यक्तींच्या माध्यमातून समोर यायला लागला.
अ, या धमकी
चा विषयच येत नाही, कारण असल्या फोनवरून देणाऱ्या धमक्या या अशा अनेक येत असतात. आणि शिवाजी महाराजांचे मावळे हे औरंगजेबाला घाबरले नाहीत, अफजल खानाला घाबरले नाहीत. शाहू महाराजांना जो त्रास झाला राजर्षी शाहू महाराजांना, ते कधी घाबरले नाहीत. त्यांचा खून करायचा तीन वेळा प्रयत्न झाला तरी. त्यामुळं या धमक्यांना काय मी घाबरणारा नाही. आणि या विषयावर मी स्वतः पोलिसांच्याकडे सुद्धा कुठलीही तक्रार करणार नाही आहे, कारण माझं संरक्षण करायला माझे मित्र, भाऊबंद आणि आम्ही स्वतः सक्षम आहोत.
हां, बोला. हं. हो हो तेच करतो. झालं. हो.
खरं तर ते कोरटकर म्हणतात हा कॉल रेकॉर्डिंग माझा नाहीच आहे. हे सगळं कॉल रेकॉर्डिंग तुम्ही आता सोशल मीडियावर टाकलंय, नेमकं काय मग यामध्ये काय?
रात्री मला बारा वाजून दोन मिनिटानं पहिला व्हॉट्सअप कॉल आला आहे. व्हॉट्सअप कॉलला प्रोफाईल येते. त्यानंतर लगेचच त्यानंतर लगेचच पुन्हा मला माझ्या मोबाईलवर फोन आले.
संपवतो संपवतो. हं.
पहिला फोन आला, काही आक्षेपार्ह वाटल्यामुळे मी तो रेकॉर्डिंगला टाकला, कारण माझे कायम रेकॉर्डिंग माझे फोन नसतात. तो मी फोन रेकॉर्ड केला, परत मी ठेवून दिला फोन, कारण मला वाटलं की हा माणूस शुद्धीत नाही आहे. परत दुसरा फोन आला आणि त्याला त्याच वेळेला मी स्वतः नावसुद्धा विचारलं. तुम्ही जर चेक करायचं असेल तर तुम्ही चेक करू शकता, आणि समजा त्याचा नसेल तर त्यांनी समोर येऊन सांगायची गरज नाही ना माझं नाही आणि हे नाही, आणि त्याच्याबद्दल मला काय बोलायचं नाही. शासनानं त्याच्यावर कुणाचा दुसऱ्या कुणाचा तर काय मला काय मग वरनं परशुरामानं फोन केला का काय स्वर्गातनं की असं असं करतो म्हणून, कुणाचा तर असेलच ना फोन, त्याची चौकशी शासन करेल.
ठीक आहे ठीक आहे.
खरं तर नंबर ज्याचा आहे त्या त्यांच्याबद्दल तक्रार देणं खरं तर अभिप्रेत आहे तुमच्याकडून, पण तसं तुम्ही
हं.
आत्ता आमचे सहकारी मराठा समाजाचे नेते दिलीप देसाई साहेब यांनी तासापूर्वीच मुख्यमंत्र्यांच्याकडे मेलद्वारे याच्यावर तक्रार केलेली आहे.
हां.
त्यामुळे मी स्वतः काही तक्रार करायचा विषय येत नाही आणि हा माझ्या एकट्याचा विषय नाही, हा शिवाजी महाराजांच्या, संभाजी
ओके.
बूमवर झूम कर ज्ञानेश्वर, बूम कर
महाराजांच्या आणि महाराष्ट्राच्या अस्मितेचा हा विषय आहे असं मला वाटतं.
ज्ञानेश्वर
कारण माझ्याबद्दल काय बोललं हे मी कधीच बाहेर देत नसतो, सोशल मीडियातसुद्धा टाकत नसतो कुणी काय बोललं किंवा धमकी दिली वगैरे.
घे रे
पण हे शिवाजी महाराजांच्याबद्दल होतं आणि एका विशिष्ट समूहातल्या काही लोकांच्या काय भावना आहेत ही सत्ता बदल झाल्यानंतर हे आणि शिवाजी महाराजांच्याबद्दल त्यांच्या मनात काय विष आहे हे समजावं याच्यासाठी मी काल हे सोशल मीडियात टाकलं.
ज्ञानेश्वर बूम. नेमकं कुठल्या मुद्द्यांवरून त्यांनी तुमच्याशी अशा पद्धतीनं कॉल रेकॉर्डिंग?
झालं की सांगितलं.
मी ते सगळंच जे काय रेकॉर्ड झालेलं आहे ते सगळंच मी दोन्ही कॉल एकत्र करून फेसबुकवर टाकलेले आहेत.
हो.
त्याच्यामध्ये ते मुद्दे इथं सांग परत परत सांगण्यासारखे नाही आहेत असं मला वाटतं.
Loknayak news.